क्या बात है, क्या बात.
जन्म घेऊनिया जगणे असे जगावे, हर माणसाने तुजला हृदयात स्थान द्यावे. ढकलून ढेकळाला उगवून कोंब यावे, ढकलून ढेकळाला उगवून कोंब यावे, पाण्याविना जसे हे पीक जोंधळे फुलावे.
गगनास तुझ्या त्यागाचेच फळ, स्त्रिया गेल्या गगनास. सोसलेस यातनांना, सोसलेस यातनांना, धटिंगना दावी धाक. सोसलेस यातनांना, धटिंगना दावी धाक. स्त्री मनात गरजत असे तुझ्या समतेची हाक. स्त्री मनात गरजत असे तुझ्या समतेची हाक. अनाथाची माय झालीस, अनाथाची माय झालीस, अस्पृश्यांची तूच माया. अनाथांची माय झालीस, अस्पृश्यांची तूच माया. फुलविला ज्ञानवृक्ष, त्याची अनमोल छाया. फुलविला ज्ञानवृक्ष, त्याची अनमोल छाया. तुझा घेतलासे वसा, तुझा घेतलासे वसा, नाही हारणारा आता. तुझा घेतलासे वसा, नाही हारणारा आता. अन्यायाला नमवून तुझ्या चरणासी माथा. अन्यायाला नमवून तुझ्या चरणासी माथा. जय.